नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंजली आणि आजी दोघीही पारायणासाठी निघालेले असतात आणि मामी तिथेच बाजूला सोफ्यावरती बसलेली असताना आजी लगेच म्हणते, आपल्याला तिथे पारायणासाठी जायचंय, फक्त पारायणाचं, जेवायला नाही. मामी लगेच रागारागामध्ये आजीकडे पाहते. मग त्याच्यानंतर अंजली आता इकडे मामीकडे येते आणि त्यांना म्हणते की मामी निघायचंय ना आपल्याला पारायणासाठी? तर मग आता मामी लगेच म्हणते, मी येणार होते का पारायणासाठी? तर मग आता आजी लगेच ओरडत म्हणते, काल आपलं ठरलं होतं ना की सगळ्या बायकांनी जायचंय म्हणून. मामी आता अंजलीला सांगू लागते, अंजली अगं सोशल सर्व्हिस वर्क या कंपनीकडनं माझ्याकडे वर्गणी घेण्यासाठी लोक येणार आहेत, नाहीतर मी नक्की आले असते. राकेश आता इकडे म्हणत असतो की काय ना तुमची पारायणाची मीटिंग त्याच ग्राउंडवरती असेल आणि माझी मीटिंग अपोजिटला आहे, त्याच्यामुळे मला निघू द्या, मला उशीर होतोय. आजी अंजलीला म्हणते की अंजली त्यांना जाऊ दे. आणि मग त्याच्यानंतर राकेश आता इकडे आजीच्या पाया पडतो. आजी राकेशला म्हणते की या तुम्ही आणि आजचा दिवस चांगला जाऊ दे. राकेश आता तिकडनं निघून जातो. मग त्याच्यानंतर आता इकडे मामी येणार नाही म्हटल्यानंतर आजी भयंकर चिडलेली असते. आजी आता इकडे मामीला विचारते, काय गं ते फोन करूनच येणार असतील ना? मग आता मामी म्हणते हो, म्हणजे फोन करून ते कधीही येऊ शकतात म्हणून मी घरी थांबणार आहे. अंजली आणि आजी दोघीही तिकडनं जायला लागतात तर मामी अंजलीला थांबवते आणि तिला म्हणते की प्रसाद आणायचं फॉरगेट करू नकोस, तेवढेच मला ब्लेसिंग. आजी आता मामीच्या इंग्लिशवरती लगेच तिची हसत उडवते आणि मग त्याच्यानंतर अंजली आणि आजी दोघीही तिकडनं निघून जातात. मामी रागारागामध्ये त्यांच्याकडे पाहत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता जयूला कल्टी मारण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात आता ईश्वरीच्या फोनवरती राकेशचा फोन येतो. ईश्वरी आता लगेच नम्रताला खुणावून सांगते की मला फोन येतोय, लवकर जा निघून. नम्रता जयूला म्हणते, आत्ता तुझं अंग दुखत असेल तर आपण चल डॉक्टरांकडे जाऊयात. पण मात्र जयू म्हणत असते, नाही नाही तू टेन्शन नको घेऊ, मी गोळी घेतलीये, अगं तू वेफर्स खा ना. पण मात्र नम्रता नाही म्हणत असते. नम्रताला आता नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. ती आता विचारांमध्ये पडते. नम्रता काय ईश्वरीकडे पाहतच नसते. त्याच्यामुळे ईश्वरी आता शुकशुक म्हणत म्हणत तिला आवाज देत असते. पण मात्र जयूला असं वाटतं की बाहेरच्या दारातूनच कोणीतरी आवाज देतंय. जयू लगेच आता ओरडत म्हणते, तुला मी सांगते तू नक्की जवळकरच असणार, नेहमी असं काहीतरी करत असतो. त्याच्यानंतर आता इकडे नम्रताचं लक्ष ईश्वरीकडे जातं आणि आता ईश्वरी लगेच नम्रताला तिच्याजवळ बोलून घेते. इकडे आता मामींचा तर वेगळाच काहीतरी प्लॅन असतो. मामी आता अर्णव रूममधनं बाहेर येण्याची वाट पाहत असते. मग आता तिला अर्णव बाहेर येताना दिसतो तर मामी लगेच तिच्या बाजूला फोनवरती बोलू लागते की हा मोतीलाल शेठ तुमच्याबरोबर दागिने खरेदी करायचे म्हटल्यानंतर किती मोठं आहे आणि तेवढा मला घरामध्ये हक्क नाही आहे. काय आहे ना, मला दागिन्यांची उत्तम पारख आहे आणि मी पडले या घरातली सून. मग आता मामीला अर्णवकडनं दागिने घ्यायचे असतात. अर्णव आता तिथेच बाजूला उभा राहतो आणि मामींचं सगळं बोलणं ऐकत असतो. मामी म्हणत असते, मला नाही एवढा मोठा निर्णय घेता येणार, तुम्ही एक काम करा, तुम्ही येऊच नका, मला नको आहेत तुमच्याकडचे दागिने. अहो कसं आहे, दागिने जरी मी घालणार असले ना तरीसुद्धा तो दागिने घ्यायचा एवढा मोठा निर्णय मी एकटीला नाही घेता येणार. ठीक आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही येऊच नका. अर्णव आता सगळं बोलणं ऐकतो आणि मग त्याच्यानंतर लगेच मामींकडे येतो. अर्णव आता म्हणत असतो, दे माझ्याकडे, मी बोलतो. मामी आता लगेच नाटकं करत म्हणत असते, नाही नाही नको नको, तू कशाला याच्यामध्ये पडतोयस. तर मग आता अर्णव म्हणत असतो, मामी तुला दागिने हवेत ना, मग बोलव ना त्यांना. पण मात्र मामी आता नाटक करत म्हणत असते, जाऊ दे रे, तू नको तुझा वेळ वाया घालू. तर अर्णव आता इकडे आग्रह करत असतो, त्याच्यामुळे मामी आता म्हणते, बरं ठीक आहे, तू असा नाराज नको होऊ, मी बोलवते मोतीलाल शेटना. अर्णव आता म्हणत असतो, तुला जे हवंय ना ते तू घे, किमतीकडे काय बघू नकोस आणि त्याला सांग की बिल मला पाठवायला. पण मात्र मामी म्हणत असते, अरे एवढं कशाला रे. मग त्याच्यानंतर आता इकडे मामी लगेच अर्णवची काळजी करत म्हणते, बाळा तू ब्रेकफास्ट केला आहेस का, मी आणि त्याला तुझ्या रूममध्ये घेऊन पाठवते. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणत असतो, don't worry, मी बघतो, तू फक्त त्याला बोलून घे आणि जे हवंय ते घे. त्यानंतर आता इकडे मामींचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. मामी आता लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, तुला हवंय ते घे असं म्हणाला ना तू अर्णव, आता बघ मी काय काय घेते. माझ्या आकाशला मी तुझी जागा घ्यायला लावणार आहे आणि that is that. Namrata Ishwari दोघी रूममध्ये आल्यानंतर नम्रता आता म्हणते, हे बघ ईशू, आत्याला आज घराबाहेर काढता येणार नाहीये, त्याच्यामुळे तू आजचा हा प्लॅनच कॅन्सल करून टाक. पण मात्र ईश्वरी म्हणत असते, अगं नको ताई, मला ही नोकरी हवी आहे. पण मात्र नम्रता म्हणत असते, आपण कसं करणार आहे मग. ईश्वरी आता विचार करू लागते आणि तेवढ्यात तिच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. ईश्वरी लगेच कपाटामधले दोन लोट बाहेर काढते. नम्रता विचारत असते, अगं ईशू काय करतीयस? ईश्वरी गादीवरती ते लोड असे ठेवते की जेणेकरून ईश्वरी झोपलेलीच आहे. मग आता नम्रता म्हणते, अगं ईशू काय आहे? तर मग ईश्वरी सांगते की ईश्वरी देसाई आहे. आता तू आत्याला असं सांग की ईशूला बरं वाटत नाहीये, तिला ताप आलाय आणि ती झोपी गेलीये. फक्त काही जरी झालं ना तरीसुद्धा ही चादर तिला बाजूला करू देऊ नकोस. तर मग नम्रता म्हणत असते, हे बघ ईशू, आत्या जर का आतमध्ये आली ना तर मी तिला थांबवू नाही शकणार. ईश्वरी आता म्हणत असते, ताई तू असं काय करतीयस ग, तुला माझ्यासाठी ही लढाई लढावी लागणार आहे. नम्रता ही गोष्ट करण्यासाठी घाबरत असते, पण मात्र ईश्वरी तिला आग्रह करते. मग त्याच्यानंतर नम्रता म्हणते, बरं ठीक आहे, मी करते काहीतरी मॅनेज, पण आता मला एक सांग, आत्या बाहेर बसलेली असताना तू तिच्या समोरून बाहेर कशी काय जाणार आहे? ईश्वरी म्हणत असते, मी हॉलमधून जाणारच नाहीये, कारण मी खिडकीतून जाणार आहे. आता तू बाहेर जा आणि फुल फिल्डिंग लाव, मी इथलं आवरते आणि इथून सटकते. नम्रताचं काय ईश्वरी काहीच ऐकत नाही. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता लगेच बाहेर हॉलमध्ये जयूकडे येते आणि इकडे जयू लगेच म्हणते, काय ग नम्रता, ही गडबड गोंडी गायब कुठे आहे सकाळपासनं? नम्रता आता म्हणते, अगं ती झोपली आहे, तिला ताप आलाय, पण मी तिला औषध देऊन झोपायला सांगितलंय. जयू आता म्हणत असते, कळलं मला, काल काय बाहेर गेली होती ना, हदडलं असं रस्त्यावरचं काहीतरी आणि म्हणून आला ताप. मला ना हात दे, मला बाहेर मोकळ्या हवेमध्ये जाऊन बसायचंय. मग आता नम्रता लगेच विचार करते की जर आत्ता बाहेर गेली तर ईशू तिला जाताना दिसेल. नम्रता आता म्हणत असते, अगं आत्ता बाहेर कशाला, इथेच बस ना. पण मात्र जयू म्हणत असते, अगं मला उकडतंय, मी जरा बाहेर बसले की मला बरं वाटेल. जयू काय आता नम्रताचं काही ऐकत नाही आणि नम्रता जयूला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते.
मग त्याच्यानंतर जयू नम्रता दोघीही बाहेर येतात. जयू म्हणत असते, बघ किती बरं वाटतंय, जा मला डायनिंग टेबलची खुर्ची घेऊन ये, अगं मी थोडा वेळ इथे मस्त वारा खात बसते. इकडे ईश्वरी तर बाहेर जाण्यासाठी निघालेलीच असते, पण मात्र तेवढ्यात खिडकीतून तिचं लक्ष आता इकडे जयूकडे जातं आणि ईश्वरी मध्येच थांबते. आता इकडे ईश्वरीला काय करावं कसं जावं काहीही समजत नसतं. ईश्वरी आता घाबरत विचार करते, आता मी कशी जाऊ बाहेर, चप्पल सुद्धा आत्याच्या बाजूलाच आहे. ईश्वरीला काय करावं काहीही समजत नसतं, पण मात्र तेवढ्यात तिला जवळकर काका दुकानावरती बसलेले दिसतात आणि आता तिच्या डोक्यामध्ये बरोबर आयडिया येते. ईश्वरी आता शुकशुक करते. मग त्याच्यानंतर जवळकर काका आता इकडे जयूला पाहतात, तिच्या जवळ येऊ लागतात. जयू आता म्हणते की तिथेच थांबा, मी तुम्हाला काहीही बोलवलेलं नाहीये, तुम्ही ना मला असंच चिडवत असता. मग आता जवळकर काका परत मागे येतात आणि तिथे खुर्चीवरती दुकानावरती येऊन बसतात. आता काय जयूसुद्धा तिथेच बसलेली असते आणि जवळकर काकांचा प्लॅनसुद्धा सक्सेसफुल झालेला नसतो. तर मग ईश्वरी आता अशीच इकडे खिडकीतून बाहेर उडी मारते. नम्रता ईश्वरीला पाहतच असते. इकडे नम्रता जयूला म्हणत असते, आत्या हे बघ तुला खरंच खूप आरामाची गरज आहे, तू आतमध्ये चल ना. जयू आता म्हणू लागते, तू काय माझं ऐकणार नाही, मी आतमध्ये जाऊन जरा पडतेच. आता ईश्वरी इकडे चप्पल घालण्यासाठी जयूच्या मागे आलेली असते. जयू जर उठली आणि आतमध्ये जायला लागते तर ती ईश्वरीला पाहिल. तर मग नम्रता परत ईश्वरीला खुर्चीवरती बसवते. ईश्वरीला आता कसं बाहेर जावं काहीच समजत नसतं. ईश्वरी आता चप्पल घालते आणि मग त्याच्यानंतर परत जवळकर काकांना शुकशुक करते. जवळकर काकांना असं वाटत असतं की आता इकडे जयू शुकशुक करते आणि जयूला असं वाटत असतं की जवळकर काका बोलवतात. मग त्याच्यानंतर आता जयू लगेच ओरडत म्हणू लागते की बघितलं का नमू, अशा सुंदर मुली दिसल्या ना की अशी माणसं ताबा विसरतात. ईश्वरी परत शुकशुक करत असते आणि जवळकर काकांना तिच्याकडे लक्ष द्यायला सांगत असते, पण मात्र काकांचं लक्ष तिच्याकडे गेलेलंच नसतं. तर मग आता तेवढ्यात जवळकर काकांचं लक्ष ईश्वरीकडे जातं. ईश्वरी त्यांना नीट खुणावून सांगते की आत्याला आतमध्ये जायला सांगा, मला ना बाहेर जायचंय. काकांना आता बरोबर काय करायचं समजतं. तर मग काका लगेच आता इकडे गाणं म्हणू लागतात. जयू आता चिडते आणि लगेच उठून आता इकडे घरामध्ये निघून जाते. आता ईश्वरीला बरोबर बाहेर जाता येतं. ईश्वरी लगेच आता इकडे काकांकडे येते आणि काकांचे आभार मानत असते. ईश्वरी काकांना म्हणत असते, तुम्ही माझं खूप मोठं काम केलं, आता अजून एक काम करा. काका म्हणत असतात, जयूची भाषी ये, तू सांग काय करायचं. तर मग आता ईश्वरी सांगते, मला तुमची गाडी द्या. तर मग काका लगेच ईश्वरीला तिची गाडी देतात. आता त्याच्यानंतर ईश्वरी गाडीवरती बसते. काका ईश्वरीला म्हणत असतात की हे बघ, ही गाडी पडली तरी चालेल पण तू पडू नकोस. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी हेल्मेट घालते आणि लगेच तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मामी त्या मोतीलाल काकांची वाट पाहत असते. मग त्याच्यानंतर ते लगेच तेवढ्यात तिथे दागिने घेऊन येतात. मामी आता म्हणू लागते, तुम्ही येण्यासाठी किती वेळ लावलात, मी तुम्हाला फोन करणार होते. तर ते म्हणत असतात, मॅडम असं कसं, तुम्ही बोलवलं नाही आणि आम्ही आलो नाही, असं कधी होईल का? जयू आता म्हणत असते, हे बघा मी तुम्हाला सांगितलं होतं तसं डिझाईनचे सगळे लेटेस्ट कलेक्शन तुम्ही आणलेत ना.
नाहीतर चार कुठले तरी दागिने ठेवाल आणि त्यातलं मला एकच सिलेक्ट करा असं नका करू. मी सांगितल्याप्रमाणे आणलंय ना सगळं? मग आता त्याच्यानंतर काकासुद्धा म्हणू लागतात की हो हो, आणलंय ना मी लेटेस्ट डिझाईन, ते सुद्धा तुमच्यासाठी खास. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे अर्णव आणि आकाश दोघे येतात. तर मग आता अर्णव मामीला म्हणतो, मामी तू खुश आहे ना, घे तुला जे घ्यायचं ते. मग आता त्याच्यानंतर अर्णव तिकडनं निघून जातो आणि आकाश तिथेच असतो. मग त्याच्यानंतर मामी आता त्यांना डिझाईन्स दाखवायला लावते. त्यानंतर आता इकडे नम्रता जयूचे हात दाबत असते, तिचं अंग चेपून देत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता मात्र ईश्वरी येण्याचीच वाट पाहत असते. जयू तिला बाजबाज म्हणत असते, पण मात्र नम्रताचं लक्ष जयूकडे काय गेलेलंच नसतं, कारण तिचं सगळं लक्ष बाहेर ईश्वरीकडे असतं. जयू मोठ्याने ओरडते आणि नमूला म्हणते, अगं नमू कुठं लक्ष आहे तुझं, बास झालं आता, चल आता आतमध्ये. माझ्या डोक्याला ताप देणाऱ्या मुलीला नेमकं कसला ताप आलाय ना हे बघते, नाहीतर तुझा बाबा ओरडायचा मला माझ्या मुलीची काळजी घेतली नाही म्हणून. त्याच्यानंतर आता इकडे लगेच नम्रता घाबरते आणि स्वतःशी विचार करत म्हणते, इशू तर आत्ताशी पोहोचली असेल तिथे, आता मी आत्याला कसं थांबवू? नम्रता आता म्हणत असते, अगं आत्या नको ना, अगं ती झोपली आहे. पण मात्र जयू उठते आणि आता इकडे ईश्वरीकडे जायला लागते. नम्रता जयूला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, पण मात्र ती काय ऐकतच नाही आणि इकडे रूममध्ये येते. त्यानंतर आत्ताशी ईश्वरी कॅफेमध्ये पोहोचलेली असते. ईश्वरी तिथे बाजूला बसते आणि मग त्याच्यानंतर राकेश येण्याची वाट पाहत असते. ईश्वरी तिथला मेनू कार्ड पाहते तर त्याच्यामध्ये 300 रुपयाला एक कॉफी असते. ते पाहता ईश्वरी तर पूर्ण चकितच होऊन जाते. ईश्वरी लगेच स्वतःशीच म्हणते, एवढ्या पैशामध्ये आम्ही इंदोरमध्ये सालभरची कॉफी पिऊ. आणि आता ईश्वरी राकेश येण्याची वाट पाहत असते. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे कॅफेमध्ये आता इकडे अर्णव येत असतो. ईश्वरीच्या हातामध्ये मोबाईल असतो. ईश्वरीला पाणी प्यायचं असतं, त्याच्यामुळे ईश्वरी उठते आणि तेवढ्यात अर्णव ईश्वरी यांच्या दोघांचीही धडक होते आणि ईश्वरीच्या हातामधला मोबाईल खाली पडतो. त्याच्यामुळे ईश्वरीचा मोबाईल जागेवरती फुटतो. अर्णव सुद्धा आता आश्चर्याने बघत असतो. ईश्वरी आता भयंकर चिडते आणि त्याच्यानंतर तिचा मोबाईल घेऊन इकडे मागे पाहते तर मागं आश्चर्य म्हणजे तिला अर्णव दिसतो. ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांना पाहतात आणि आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात. अर्णव आता म्हणतो, तू इथे काय करतीयस? तर मग याच्यावरती आता ईश्वरी म्हणते, एक मिनटं, प्रत्येक वेळी तुम्हीच काय विचारता, यावेळी मी तुम्हाला विचारणार की तुम्ही इथे काय करताय? अर्णव आता म्हणू लागतो, या कॅफेमध्ये एकटे येण्याची लायकी नाही आहे तुझी, म्हटल्यानंतर कोणीतरी असेलच ना बरोबर. ईश्वरी पुढे बोलायला लागते तर मग अर्णव लगेच म्हणतो की माझे 50,000 रुपये कधी देणार आहेस? ईश्वरी आता म्हणत असते, लक्षात आहे माझ्या, पळून नाही जाणार आहे मी तुमचे पैसे बाकी ठेवून. अर्णव म्हणत असतो, तू पळूनच नाही जाऊ शकत, कारण माझे 50,000 रुपये दिल्याशिवाय तू कुठेच नाही जाऊ शकत. ईश्वरीचा मोबाईल फुटलेला असतो, त्याच्यामुळे अर्णव लगेच त्याच्या पाकिटातनं पैसे काढतो आणि ईश्वरीच्या हातामध्ये देतो. अर्णव म्हणतो, मोबाईलचे स्क्रीन बदलून घे, लोकांचं नुकसान करून त्यांचे पैसे बाकी नाही ठेवत मी तुझ्यासारखे. आता तर ईश्वरी डेंजरच चिडते. अर्णव तिकडनं जायला लागतो तर मग ईश्वरी त्याला थांबवत म्हणते, ओ तुम्ही सारखं सारखं तेच तेच काय बोलताय? तुम्हाला मी म्हटलं ना की मी तुमचे पैसे परत करणार आहे म्हणून, म्हणून तर मी नोकरी शोधतीये. मुळात म्हणायचं म्हणजे माझ्या गरजा कमी आहेत, कारण मी तुमच्यासारखं पैशात सुख नाही शोधत.
तुमचे हे जे पैसे आहेत ना तेच तुम्हाला एक दिवस बुडवतील, बघाच तुम्ही. अर्णवसुद्धा आता आश्चर्याने ईश्वरीचं ते सगळं बोलणं ऐकत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी अर्णवला म्हणत असते, आम्ही बँक बॅलन्सवरून नाही, मनातल्या चांगुलपणावरनं ठरवतो की कोण किती श्रीमंत आहे ते, आणि या बाबतीमध्ये तुमचा बॅलन्स झिरो आहे. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव त्या हॉटेलच्या बाहेरच असतो आणि तेवढ्यात आता तिथे राकेशसुद्धा आलेला असतो. राकेश अर्णवला पाहतो आणि तिथेच लपतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी घरी आलेली असते. जयू ईश्वरीला पाहते, ईश्वरीचा ताप चेक करते तर 107 असा ताप असतो. अंगाला तर ताप लागत नसतो, पण मात्र ताप तर 107 असतो. जयूला नेमकं काय आहे काहीच समजत नाही. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.